हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रक्ताच गूढ नातं. पुण्यातील एका मध्यमवर्गीय कॉलनीत देवधरांचं छोटं पण प्रेमळ कुटुंब राहत होतं. विनय देवधर, एक शिस्तप्रिय बँक अधिकारी. त्यांची पत्नी मीरा, एक शाळेतली शिक्षिका आणि त्यांचा सोळा वर्षांचा मुलगा आर्यन. सगळं आयुष्य व्यवस्थित चाललं होतं. घरात शांतता, प्रेम आणि विश्वास यांचा तोल राखलेला होता. आर्यन अभ्यासात हुशार, सभ्य, सगळ्यांचा लाडका होता. पण एक दिवस, एका छोट्या वैद्यकीय तपासणीतून सुरू झालं आयुष्य बदलून टाकणारं गूढ. आर्यनच्या कॉलेजमध्ये ब्लड ग्रुप तपासणीचा कॅम्प होता. सगळ्या विद्यार्थ्यांना आपला रक्तगट कळावा म्हणून कॉलेजने आयोजन केलं होतं. आर्यन हसत-खेळत तो फॉर्म भरतो आणि रिपोर्ट घरी आणतो. रिपोर्टवर लिहिलं होतं, ब्लड ग्रुप ए बी पॉझिटिव्ह. मीराने सहजच रिपोर्ट हातात घेतला आणि विनयला दाखवला. विनय हसून म्हणाला, "आपला तर ए पॉझिटिव्ह आणि तुझा बी पॉझिटिव्ह ना? मग अगदी योग्यच आहे." दोघेही निर्धास्त झाले. पण दोन दिवसांनी मीरा आपल्या शाळेतल्या हेल्थ कॅम्पसाठी ब्लड टेस्ट करून आली. रिपोर्टवर लिहिलं होतं ओ पॉझिटिव्ह. ती घरी आली आणि विनयला दाखवलं. विनय थोडा थबकला, "अरे, तू ओ पॉझिटिव्ह? मग आर्यन एबी पॉझिटिव्ह कसा?" क्षणात वातावरण बदललं. मीरा गोंधळली, विनय विचारात पडला. तो विषय त्यांनी त्या रात्री टाळला. पण मनात मात्र शंकेचं बी पेरलं गेलं होतं. पुढचे काही दिवस घरात शांतता होती, पण ती अस्वस्थ शांतता होती. विनय आता नेहमी विचारमग्न राहायचा. मीराला जाणवू लागलं की त्याचा चेहरा बदललाय, त्याचं बोलणं, वागणं सगळं काही वेगळं झालंय. एके रात्री तो म्हणाला, "मीरा, काही सांगशील का खरं? हा मुलगा आपला आहे ना?" मीरा स्तब्ध. तिच्या डोळ्यांत अश्रू आले. "विनय, तू असं काय विचारतोयस?" "मीरा, ब्लड ग्रुप जुळत नाहीत. मी डॉक्टरांना विचारलं. आई ओ पॉझिटिव्ह, वडील ए पॉझिटिव्ह असतील तर मूल एबी पॉझिटिव्ह होऊच शकत नाही. हे सायन्स आहे." त्या क्षणी मीराचं जग हादरलं. ती रडत म्हणाली, "देवा, असं काही कधी विचारणार नाही असं मला वाट असं वाटलं होतं मला."
मीरा गप्प बसली काही क्षण. मग हळूहळू बोलू लागली, "विनय, तुला आठवतं का, आपल्या लग्नानंतर मी किती वेळा डॉक्टरांकडे गेले? किती टेस्ट झाल्या, किती औषधं घेतली, पण काहीच झालं नाही. डॉक्टर म्हणाले, तुम्हाला अपत्य होणं अवघड आहे. त्या दिवसांनी माझं आयुष्यच कोसळलं होतं. मी तुटून गेले होते." माझ्या जुळ्या बहिणीला, मीनाला, तेव्हा गर्भ राहिला होता. ती आणि तिचा नवरा अमेरिकेत राहायचे. तिचं बाळ होण्याआधी ती इथे भारतात आली होती. तेव्हाच एक निर्णय घेतला गेला, माझ्याशिवाय कुणालाच माहीत नसलेला. मीनाने मला सांगितलं, "मीरा, तू आई होऊ शकत नाहीस, पण माझ्याकडे दोन जीव आहेत. तू एक ने." मी काहीच बोलू शकले नाही. पण डॉक्टरांच्या मदतीने, कायदेशीर दत्तक प्रक्रियेतून त्या बाळांपैकी एक मी घेतला. तोच आपला आर्यन. विनय ऐकून थरथरला. "म्हणजे आर्यन आपला जन्मलेला नाही? " मीरा म्हणाली. "तो आपलाच आहे विनय. मीनाच्या पोटात तो वाढला, पण माझ्या हृदयात तो जन्मला. तिने मला आई होण्याचं सुख दिलं." विनय काही क्षण गप्प राहिला. त्या शब्दांत त्याला वेदना नव्हे, तर प्रेमाची खोली जाणवली. तो उठला, आर्यनच्या खोलीत गेला. आर्यन झोपलेला होता. त्याच्या चेहऱ्यावर निरागसता होती, जणू काही देवाने स्वतः रेखाटलेली शांतता. विनय हळूच त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाला, "रक्ताचा रंग काहीही असो, माणुसकीचं नातं हेच खरं असतं." दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा आणि विनयने आर्यनला सगळं सत्य सांगायचं ठरवलं. आर्यनने शांतपणे सगळं ऐकलं. क्षणभर तोही गप्प राहिला. मग म्हणाला. "आई, तू मला जन्म दिला नसेल कदाचित, पण तू मला आयुष्य दिलंस. आणि बाबा, तुमचं प्रेम मला नेहमी वडिलांचं भान देत आलंय. मला दुसरं काही सत्याची गरज नाही." मीराचे डोळे पाणावले. विनयने दोघांना मिठीत घेतले. त्या दिवशी पहिल्यांदाच सगळ्या गोष्टींवर शांततेचा शेवट नव्हता, तर एक गहिरं प्रेम होतं. काही दिवसांनी मीरा अमेरिकेत गेली, आपल्या जुळ्या बहिणीला मीनाला भेटायला. दोघी बहिणी एकमेकींच्या डोळ्यांत पाहत फक्त एवढंच म्हणाल्या, "आपण दोघींनी मिळून एक जीव घडवला. दोन शरीरं, पण एक आई." आणि त्या क्षणी त्या दोघींनाही जाणवलं, रक्ताच्या नात्यापेक्षा भावनेचं नातं जास्त खोल, जास्त पवित्र असतं. आईपण जन्माने नव्हे, तर त्यागाने सिद्ध होतं. रक्ताचं गूढ जेव्हा प्रेमात मिसळतं, तेव्हा प्रत्येक नातं अमर होतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.